मोठी बातमी. अर्थसंकल्पीय अधिवेशन आजपासून सुरू होत असून राज्यातील विविध मुद्द्यांवरून सरकारला कोंडीत पकडण्यासाठी विरोधक सज्ज आहेत. तर विरोधकांना चोख प्रत्युत्तर देण्यासाठी सत्ताधाऱ्यांनीही कंबर कसली आहे. हे अधिवेशन संपूर्णपणे 4 आठवडे चालणार आहे. त्यापूर्वी काल चहापानाचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता, मात्र विरोधकांनी त्यावर बहिष्कार टाकला होता. अर्थसंकल्पीय अधिवेशनापूर्वी काल संध्याकाळी पत्रकार परिषदही पार पडली. त्यावेळी मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे उपस्थित होते. याचवेळी महायुतीच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी माध्यमांसमोरच एकमेकांना टोला लगावला. एकनाथ शिंदेंनी केलेल्या विधानानंतर अजित पवारांनीही त्यांना मिश्किल शब्दांत उत्तर दिलं. त्याचीच सध्या सर्वत्र चर्चा रंगली आहे. व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यामध्ये कोणतेही शीतयुद्ध नसल्याचे फडणवीसांनी स्पष्ट केलं. तर उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या निवेदनानंतर एकनाथ शिंदेंनी बोलण्यास सुरुवात केली. सरकारची नवी टर्म असली तरी आमची टीम जुनीच आहे. फक्त आमच्या दोघांच्या खुर्च्यांची अदलाबदल झालेली आहे, असं एकनाथ शिंदे फडणवीसांकडे बोट दाखवत म्हणाले. अजितदादांची मात्र फिक्स आहे. दादांचं बरं आहे, नो टेन्शन, अशी मिश्किल टिप्पणी त्यांनी केली. त्यांचं हे विधान ऐकून फडणवीस आणि अजितदादा दोघांनाही हसू आवरलं. मात्र त्यांच्या या विधानानंतर अजितदादांनीही हजरजबाबीपणा दाखवत शिंदेंना टोला लगावला. तुम्हाला खुर्ची फिक्स ठेवता आली नाही, त्याला मी काय करू, असा सवाल विचारत अजित पवारांनी त्यांना प्रत्युत्तर दिलं. अजितदादांचं विधान ऐकून एकच हशा फुटला. उपस्थित सर्वांसह एकनाथ शिंदे आणि फडणवीसही खळखळून हसू लागले. मात्र त्यावर एकनाथ शिंदे म्हणाले, ठीक आहे, आमच्यात समजूदारपणा आहे. आणि तोच धागा पकडून फडणवीसही म्हणाले की आमची फिरती खुर्ची रोटेट आहे.